नमस्कार मंडळी, आजचा खास पदार्थ आहे शाबुदाणा वडा. चला तर मग शाबुदाणा वडा कसा बनवायचा ते आपण बघून घेऊयात. पूर्ण रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये मी एक खास टिप तुम्हाला सांगणार आहे. इथे मी रात्रभर साबुदाणे भिजवून घेतलेले आहे. उकडलेले तीन बटाटे व हिरव्या मिरचीचा बारीक ठेचा करून घेतलेला आहे. ते आपल्याला आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. शाबुदाणा वडा तेलात फुटू नये, विरघळू नये म्हणून मी एक खास टिप सांगणार आहे. व काही वेळा काय होतं की वडा तेल धरतो, तर ते धरू नये म्हणून मी आज तुम्हाला एक खास टिप सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला आता त्यामध्ये बटाटे क्रश करून घालून घ्यायचे आहेत व त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बारीक केलेल्या हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर उपवासाला कोथिंबीर खात असेल तर तुम्ही कोथिंबीरही घालू शकता. ते आपल्याला आता एकदम असं मॅश करून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्याचं थोडंसं त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे ते चांगलं एकजीव होतं. तुम्ही जर nikitasrecipe चॅनलवर नवीन असाल तर अशाच भन्नाट रेसिपीजसाठी nikitasrecipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तुम्ही बघू शकता इथे मी पीठ असं एकजीव करून घेतलंय. पाच मिनिटं हे पीठ असंच मुरून द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला कढई तापायला ठेवायची आहे. कढई जर ओली असेल किंवा त्यामध्ये जर थोडंसं पाणी असेल तर ते पूर्णपणे आपल्याला आधी काढून घ्यायचं आहे. मग आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे तेल. तेल तापेपर्यंत आपण साबुदाणे वडे तयार करून घेणार आहोत. त्यासाठी ते हाताला चिटकू नये म्हणून हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे व एक एक करून आपल्याला साबुदाणा वडा तयार करून घ्यायचा आहे. छोटासा एक उंडा घ्यायचा आहे व गोल असा आकार आपल्याला हातावरती थापून घ्यायचा आहे. मी एक एक करून इथे साबुदाणे वडे तयार करून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही लाईक, कमेंट व शेअर करायला विसरू नका. सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे साबुदाणा वड्यासाठी आपण पीठ तयार करतो त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा नाही. बऱ्याच वेळेस काय होतं की बायका शेंगदाण्याचा कूट घालतात, त्यामुळे ते वडे तेलामध्ये फुटतात किंवा विरघळले जातात किंवा त्यामध्ये तेल शिरतं, मग ते आपण खाऊ शकत नाही. त्यामुळे त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायला टाळायचं. असे वडे खूप कुरकुरीत व छान लागतात. हे आपले तयार झालेले आहे. आपण आता तळून घेऊयात. एकच साबुदाण्याचा वडा आपल्याला तेलामध्ये तळण्यासाठी सोडायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित तळला जातो. तुम्ही बघू शकता इथं खूप छान असे कुरकुरीत आपले साबुदाण्याचे वडे मी बनवलेले आहे. मला आजची साबुदाणा वड्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आणि साबुदाणा वडा म्हटला की त्यासोबत हिरव्या मिरच्या आल्यास त्यासाठी मी इथे हिरव्या मिरची तळून घेतलेली आहे व शेंगदाण्याची आमटी म्हणजेच उपवासाचं झिरकं बनवलेलं आहे.